महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाने घेतलेल्या परीक्षेत करमाळा तालुक्यातील बारा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवून पोलीस उपनिरीक्षक पद मिळवले असून यांचा सन्मान महात्मा गांधी विद्यालय करमाळा येथे करण्यात आला.
सामाजिक बांधिलकी जपत करमाळा शहराचे नगराध्यक्ष वैभवराजे जगताप आणि युवा नेते किंग्ज ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष शंभूराजे जगताप यांच्या संकल्पनेतून नुकत्याच आठ मार्च रोजी महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाने पी एस I सहाय्यक कक्ष अधिकारी तसेच विक्रीकर निरीक्षक संयुक्त परीक्षा दोन हजार सतराचा अंतिम निकाल जाहीर केला. त्यात करमाळा तालुक्यातून तब्बल बारा उमेदवारांनी घवघवीत यश मिळवत दैदिप्यमान यश मिळवलंय. विशेष म्हणजे यात बहुतेक उमेदवार सामान्य कुटुंबातील आहे. तर या परीक्षेत तालुक्यातील तीन मुलींचा देखील समावेश आहे. या यशस्वीतांचा सत्कार सोहळा महात्मा गांधी माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाच्या सभागृहात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नगराध्यक्ष वैभवराजे जगताप आणि युवा नेते शंभूराजे जगताप लाभले. तर या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य कापले पी ए हे होते. या कार्यक्रमात प्रातिनिधिक स्वरूपात केम गावचे नूतन पोलीस उपनिरीक्षक नंदकुमार मोरे यांचा नगराध्यक्ष वैभवराजे जगताप यांच्या हस्ते गौरव करण्यात आला. तर युवा नेते शंभूराजे जगताप यांच्या हस्ते घोटी गावचे सुपुत्र नूतन पोलीस उपनिरीक्षक नवनाथ क्षीरसागर यांचा सत्कार करून गौरव करण्यात आला. यावेळी अनेक मान्यवर उपस्थित होते. तर याप्रसंगी सत्काराला उत्तर देताना नवनाथ क्षीरसागर आणि नंदकुमार मोरे यांनी आपले स्वतःचे अनुभव विद्यार्थ्यांना सांगत यश मिळवण्यासाठीच्या आवश्यक बाबी सांगून मार्गदर्शन केलं. तसेच या प्रसंगी युवा नेते शंभूराजे जगताप, माजी पंचायत समिती उपसभापती संजय जाधव, विज्ञान शाखा विभाग प्रमुख प्राध्यापक पाटील बीके आदींची भाषणे झाली.
त्याच वयामध्ये आपण शाळेमध्ये जातो तेव्हा आपल्या सवंगड्यासोबत खेळत बागडत आपण एक एक वर्ग पुढे जात असतो आणि याच वयामध्ये आपण आपल्या उराशी खूप मोठमोठी स्वप्न बाळगत असतो. आणि कदाचित आपल्यासारख्याच शाळेमध्ये ज्यांनी बालपण घालवलं आणि आयुष्यामध्ये लाल दिव्याच्या गाडीत बसायचं स्वप्न ज्यांनी उराशी बाळगलं, असे आजच्या कार्यक्रमाचे यशवंत या ठिकाणी उपस्थित असलेले सन्माननीय नंदकुमार मोरे, सन्माननीय नवनाथ क्षीरसागर, तसेच जसा आपण असं म्हणतो की इतिहास घडत नसतो, तो घडवावा लागतो. महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगामार्फत ही परीक्षा दरवर्षी घेतल्या जाते, पण हे जे वर्ष आहे या वर्षी मला वाटतं गेल्या आठ मार्चला महिला दिन होता. या महिला दिनाच्या दिवशी करमाळा तालुक्यानं राज्यसेवा परीक्षांमध्ये त्याच्या निकालाच्या बाबतीमध्ये इतिहास रचलेला आहे. कारण पूर्वी अख्ख्या जिल्ह्यामध्ये एखाद दुसरा पी एस I झालेला आपल्याला दिसायचा, पण आपल्या तालुक्यामध्ये दोन हजार सतरा साली मला वाटतं राज्य लोकसेवा आयोगानं पी एस I, सहाय्यक कक्षाधिकारी आणि विक्रीकर निरीक्षक या तिन्ही संयुक्त परीक्षा त्या ठिकाणी घेतल्या होत्या. त्या परीक्षेमध्ये तब्बल एक हजार आठ जागा त्या ठिकाणी भरायच्या जाहिरात सोडल्या होत्या आणि या जाहिरातीमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदासाठी जवळपास सहाशे पन्नास जागा त्या ठिकाणी या परीक्षेमध्ये ठेवल्या होत्या आणि या सहाशे पन्नास जागापैकी माझ्या करमाळा तालुक्यातील बारा विद्यार्थ्यांनी, बारा उमेदवारांनी या ठिकाणी यशाला गवसणी घातलेली आहे. खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या करमाळा तालुकावासियांना एक अभिमानाची गोष्ट आहे.
आम्ही आवर्जून तुमच्यासाठी आयोजित केलेला आहे. खरं तर आमचा माणूस मानस असा होता की बाबा हा कार्यक्रम स्टेजवर आयोजित करायचा आणि सर्व तिन्ही सेक्शनचे सकाळ सत्र, दुपार सत्र आणि ज्युनियरचे विद्यार्थी आणायचे, त्यांना हा कार्यक्रम बघता यावा, त्याच्यातून प्रोत्साहन मिळावं आणि खऱ्या अर्थानं या ज्या यशस्वी नामवंतानं यश संपादन केलं त्यांना तर प्रोत्साहन मिळेलच, परंतु तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना एक चेतना मिळेल, एक संधी मिळेल आणि कशा पद्धतीनं आपण आपलं जीवन बदलू शकतो याच्यासाठी एक उदाहरण घालून देता येईल या निमित्तानं हा कार्यक्रम आयोजित केला होता. आपल्या तालुक्यातून विद्यार्थी मित्र बारा विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, पण हे मॅक्सिमम विद्यार्थी वेगवेगळ्या सेवेमध्ये आहेत. आम्ही त्यांना दोन दिवसापासून संपर्क करत आहोत, परंतु काही लोकांना संपर्क झाला पण त्यांना ड्युटीमधून सुट्टी मिळाली नाही आणि म्हणून त्यांना येणं शक्य झालं नाही.
आपल्याला काय करण्यासारखं क्षेत्र कुठले कुठले आहे, आपण पुढे जाऊन काय करू शकतो, ते करण्यासाठी आपल्याला आत्ता काय केलं पाहिजे, ह्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्हाला आत्ताच माहीत पडतात. मला ती गोष्ट ज्यावेळेस मी इंजिनिअरिंग बारावी दहावी झालो, बारावी झालो, इंजिनिअरिंग झाली, त्यानंतर जॉब झाला आणि त्यानंतर मला ती गोष्ट समजली की असं असं क्षेत्र आहे, त्यामध्ये आपण काहीतरी करू शकतो, जेणेकरून आपण त्या समाजाला समाजासाठी काहीतरी करण्यासाठी मी तिथं पोहोचणं गरजेचं आहे. तर आता तुम्ही जे दहावीपर्यंतचे विद्यार्थी असाल तर सध्याच्या पिरियडमध्ये आम्ही जो अभ्यास करत होतो तो अभ्यास आम्हाला थोडासा वरचा होताच, पण तुमची जी पुस्तकं होती, जी पाचवी ते दहावीपर्यंतची जी पुस्तकं होती, इतिहास म्हणा, भूगोल म्हणा, सायन्सची पुस्तकं, त्यात ही तीन विषयाची तर पुस्तकं पाचवी ते दहावीची पुस्तकं वाचल्याशिवाय आम्ही पुढची पुस्तकं वाचू शकत नव्हतो. तर तुम्हाला सांगायचं, आणि दुसरी गोष्ट, आता माझं इंजिनिअरिंग झालं होतं, पहिल्यापासून पहिलीपासून माझा गणिताचा अभ्यास चांगला होता, कारण मला मार्गदर्शन तसं गणिताचं घरूनच मिळालं होतं, माझी आई शिक्षिका होती. तर गणित हा विषय एवढा महत्त्वाचा आहे. तर आता माझे जे मित्र आहेत ते ह्या असा निर्णय घेतात की आता अभ्यास करायचा स्पर्धा परीक्षेचा, तर तो अभ्यास करताना त्यांना काय करावं लागतं, पन्नास टक्के वेळ जो आहे तो फक्त गणिताला आणि राहिलेला पन्नास टक्के इतर सगळे सब्जेक्टमध्ये पन्नास टक्के वेळ देतात ते. तर तुम्हाला ही सुवर्ण संधी आहे की गणित हा विषय तुम्ही आताच पक्का करून ठेवा. तुम्हाला ज्या काही अडचणी असतील त्या तुमच्या शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली त्या आताच पूर्ण करून घ्या. त्या अडचणी अडचणीतून पुढे जावा. आणि गणित हा विषय दहावीपर्यंतचा गणितचा विषय खूप महत्त्वाचा आहे. अकरावी बारावीपासूनचा पुढचं कोणी विचारत नाहीये तुम्हाला.
लिहून काढा तुम्ही. आणि एक दुसरं म्हणजे काय करायचं ते सांगतोय तुम्हाला मी. ह्या वयात सगळ्यात महत्वाचं असतं काय बाबा, काहीतरी ठरवणं. ह्या वयात जे ठरवलं का नाही तुम्ही, आणि ह्या वयात जे ठरवलेलं असतं ते तुम्ही म्हणजे पुढे जाऊन तुम्ही ते साध्य करूच शकता. आणि दुसरं म्हणजे काय बाबा, आपण शहरात शिकतो, कुठे शिकतो, असं त्याचं काहीच काहीच मॅटर नसतं. ती फक्त आपल्या मनातनं पाहिजे बाबा जिद्द की मला व्हायचंय आणि ह्या क्षेत्रात मला टॉप करायचंय. ती जर तुम्ही ओळखून जर तुम्ही जर क्षेत्रात त्या गेला तर तुम्हाला वाटतं, मला वाटतं की तुम्ही त्या क्षेत्रात टॉपमध्ये जाऊ शकता. आणि दुसरं म्हणजे तुम्ही एक मी सांगेल की बाबा सकाळी तुम्ही लवकर उठा आणि दररोज काहीतरी बाबा मोटिवेशन पुस्तकं ही वगैरे वगैरे दररोज वाचत चला, कारण त्याच्या त्याच्यातनं आपल्याला प्रेरणा भेटते, दररोज आपल्या ध्येयाकडे जाण्याची एक जिद्द तयार होती.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटेसह cameraman Santosh Mote, N T V news Marathi, Karmala, Solapur.